तर नमस्कार मित्रांनो, मी अँकर सागर मोरे आणि खरं तर आज आपण भांडूपचे कार्यसम्राट आमदार माननीय अशोकदादा पाटील यांच्या विकास कामांचा आढावा घेण्यासाठी पूर्ण भांडूपमधील त्यांनी ज्या ठिकाणी विकास कामं केलेली आहेत त्या त्या ठिकाणी त्या विकास कामांना आपण भेट देणार आहोत आणि सुरुवात करणार आहोत. खरं तर आपण या ठिकाणी कोकण मित्र मंडळाच्या पटांगणामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत आणि ही जी तुम्ही वास्तू बघताय ती कोकण मित्र मंडळची वास्तू जी आहे त्याचं सुशोभीकरण आणि त्याचं जे पटांगण आहे त्या पटांगणाचं सुशोभीकरण माननीय आपले कार्यसम्राट आमदार अशोकदादा पाटील यांच्या सौजन्याने, यांच्या संकल्पनेतून झालेलं आहे.
अशोकदादा हे आमच्या मंडळाचे पहिल्यापासून सदस्य. कॅरम हा त्यांचा आवडता खेळ. हे रात्र 3-3 वाजेपर्यंत ते कॅरम खेळायचे आणि त्यांच्या मनामध्ये एक स्वप्न होतं की मला काहीतरी कोकण मित्रमंडळाबद्दल करायचं आहे.
बरोबर.
जेव्हा ते प्रथम निवडून आल्या आपल्याला त्यांनी जो नारळ फोडला तो कोकण मित्रमंडळाचा नारळ फोडला, शुभारंभ करून दादांनी हे काम केलं आणि एवढं भव्य दिव्य जे कामाला काम करून दिलेलं आहे दादांनी, हे भांडुपले कुठेच नाही, म्हणजे उल्लेखनीय काम करून दिलं दादांनी आम्हाला, असं आम्ही म्हणू शकतो.
कोकण क्या बात. तर आपण आता या ठिकाणी भांडूप येथील लालाशेठ कंपाऊंड मध्ये आलेलो आहोत आणि लालाशेठ कंपाऊंड येथील अशोकदादा पाटील आपले कार्यसम्राट आमदार जे आहेत त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक कट्टा आणि लहान मुलांसाठी ओपन जिम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. नमस्कार काका, तर काय सांगाल की कसा काय काय प्रतिक्रिया असेल तुमची की या?
ठीक आहे. माझी स्वतःची प्रतिक्रिया अशी आहे की हे काम जे केलेलं आहे ना, केवळ अप्रतिम आहे. त्याला त्याचा गौरव एवढंच शब्दाने करता येईल की हा अप्रतिम कट्टा आहे. त्या कट्ट्याबद्दल शंका घ्यायची कारणच नाही, कारण बसायची सोय, बाकड्यांची सोय, पण सगळ्या गोष्टी त्यांनी तत्परतेने केल्या आणि अतिशय म्हणजे खूप म्हणजे त्याला कल्पक बुद्धींनी ते केलेलं नियोजन आहे.
बरोबर, नक्की उत्तम आहे केलेलं आहे
आणि हा हो सांगायचं राहिलं की लहान मुलांचा जो कट्टा किंवा वयस्कर माणसाची जे जिम आहे आणि लहान मुलांचं त्याचे ते तर the best, त्याच्यात काही शंकाच नाही.
आपल्या आमदारांच्या माध्यमातून. हां, साठी हां जिम दिवस. आपण आता सध्या दिव्य शिवांगण सोसायटीच्या या पटांगणामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की किती भव्य दिव्य असं या ठिकाणी जे शेड आहे, निवारा शेड, या निवारा शेडचं जे नूतनीकरण जे आहे ते आपले कार्यसम्राट आमदार अशोकदादा पाटील यांच्या आमदार निधीतून जे आहे हे शेड या ठिकाणी भव्य दिव्य असं प्रशस्त शेड या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. आज आपण टेंबीपाडा येथील आई एकविरा देवीच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी मंदिराजवळचे रहिवासी देखील आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. खरं तर काय सांगाल, कसं वाटतंय? मंदिराचा जीर्णोद्धार दादांच्या मार्फत झालेला आहे.
मग एकदम एकदम चांगला त्यांच्या आमदार निधीतून झालेला आहे आणि ते चांगल्या पद्धतीने मंदिर बांधलेलं आहे. पण असा माणूस आम्हाला जो पाहिजे या एरियामध्ये आपल्या काही काम करणारा माणूस पाहिजे असं.
बरोबर. बरोबर. टेंबीपाडा येथील आपण साई कृपा मित्र मंडळ यांच्या व्यायामशाळेमध्ये आलेलो आहोत आणि या व्यायामशाळेचं जे नूतनीकरण आहे ते देखील आमदार अशोकदादा पाटील यांच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी आपण बघतोय.
सर्वप्रथम मी दादांचे आभार व्यक्त करतो, कारण की आम्हाला हे भव्य अशी व्यायामशाळा बांधून दिली आहे आणि व्यायाम करण्यासाठी भरपूर मुलं येतात, उत्साह असं मुलांमध्ये, त्यांच्यामुळे आम्हाला हे व्यायामशाळा बांधून खरोखर मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि खूप चांगल्या प्रकारे आणि कमी वेळामध्ये आम्हाला हे व्यायामशाळा बांधून दिलेली आहे.
टेंबीपाडा येथील काही चाळींमध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी तिथल्या रहिवाशांसाठी दादांच्या आमदार निधीतून त्यांच्यामार्फत त्यांच्या सौजन्याने ड्रेनेज लाईन असेल किंवा लादीकरण असेल किंवा वाचनालय आणि शौचालय अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या सुविधा ज्या आहेत त्या दादांच्या मार्फत या ठिकाणी त्यांच्या आमदार निधीतून त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण आता आलेलो आहोत भांडूपमधील मिलिंद नगर या विभागात आणि मिलिंद नगर विभागातील तुम्ही बघू शकता प्रशस्त असं या ठिकाणी मैदान, मनोरंजन मैदान जे आहे खेळासाठी ते दादांच्या आमदार निधीतून उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी दादांनी लहान मुलांसाठी देखील मनोरंजनाचे साहित्य आणि ज्या काही गोष्टी आहेत खेळण्याच्या त्या देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अशोकदादांच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपले जे पोलीस बंधू भगिनी आहेत त्यांच्यासाठी विश्रांतीगृह, प्रशस्त असं विश्रांतीगृह आणि भव्य अशी शेड जी आहे ती आमदार निधीतून त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी त्यांना बांधून देण्यात आलेली आहे. आज आता LBS रोडवरील या माथाडी कामगार निवारा शेड या ठिकाणी आलेलो आहोत.
आम्हाला हे खूप छान काम करून दिलेले आहे अशोकदादा पाटलांनी. आम्ही माथाडी कामगार गेल्या 40 वर्षापासून आमचा इकडं नाका आहे. अशोकदादांनी आता आमदार झाल्यानंतर सन्माननीय रामरेपाळे साहेब आमच्या गावचे आहेत आणि रामरेपाळे अशोकदादांनी त्यांच्याकडे मागणी केली आणि रामरेपाळे साहेबांनी सुद्धा आनंदाने ती मान्य केली आणि आम्हाला अतिशय सुंदर हे शेड बांधून दिलं.
आणि प्रतापनगर येथील राजा कॉलनीमधील या विहिरीचं जे सुशोभीकरण आहे ते दादांच्या मार्फत आमदार निधीतून पूर्ण करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत त्यांचेच कार्यकर्ते संजय धुडे साहेब आपल्यासोबत उपस्थित आहेत.
पण आता दादाने एक नवीन संकल्प केला की विहीर स्वच्छ करून हे विहिरीचं पाणीचं प्रत्येक बाथरूमला नळपाणी योजना अशी चालू केली.
बरोबर.
आणि ही विहीर इतकी स्वच्छ बांधली आहे, एवढं पाणी घाण होतं ना, आता एवढं पाणी स्वच्छ आलं की पाणी कपड्याला वापरू शकता, बाथरूमला वापरू शकता, हातपाय धुवायला वापरू शकता. हे आपण काम इथं केलं आहे.
बरोबर.
तसं त्या माध्यमातून आपण पायवाटा, ह्या पायवाटा ज्या केल्यात ना, लादीकरण पायवाटा, ह्या पण दादांच्या फंडातूनच आपण केले.
हां.
परत इथं शौचालय आपले बांधले, ते शौचालय पण 3 असणी 4 असणे होते, ते 3 असणे का सुजाची अशी जागा हे करून व्यायामशाळा ते शौचालय बांधले.
बरोबर.
आणि आता आपण जस्ट बघून आलो आदर्श मित्रमंडळ, तिथं सभामंडप अतिशय सुंदर सभामंडप बांधले, तुम्ही तर बघितलंच आहे ते.
बरोबर. भव्य असं. हो, हो, हो.
ते सभामंडप एवढं सुंदर बांधलं, तिथं फक्त मोकळी जागा होती गणपती मंदिरासाठी, लोक यायचे बसायचे, म्हणजे खुलं हे होतं. ते तीन सभामंडप आदर्श मित्रांना असं बांधून दिले.
आपण पाहिलेल्या महत्त्वाच्या कामांपैकी 150हून अधिक विकासाची कामे भांडुप विभागातील कार्यसम्राट आमदार अशोकदादा पाटील यांच्यामार्फत वचनपूर्ती झालेली आहे. भांडूपच्या जनतेने जो अशोकदादांवरती विश्वास दाखवला आहे त्याबद्दल अशोकदादांच्या वतीने भांडूपकरांचे शतशः आभार. आई गावदेवी आपल्या सर्वांना सुखसमृद्धी देवो ही प्रार्थना. जय महाराष्ट्र.